नमस्कार. खरं तर सात आठ दिवसानंतर दोन हजार तेवीस हे साल संपून आपण सगळेजण नवीन वर्षात म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये पदार्पण करणार आहोत. आणि या नवीन वर्षाच्या स्वागतासाठी कवयित्री शांताबाई शेळके यांनी रचलेली एक कविता अतिशय सुरेख अशा प्रकारची आहे, ती आज आपण पाहणार आहोत. कवितेचं नाव आहे नवीन वर्षा. कुठले पुस्तक कुठला लेखक, कुठले पुस्तक कुठला लेखक, लिपी कोणती कसले भाकीत. कुठले पुस्तक कुठला लेखक, लिपी कोणती कसले भाकीत. हात एक अदृश्य उलटतो, पाना मागून पाणी अविरत. हात एक अदृश्य उलटतो, पाना मागून पाणी अविरत. गतसालाचे स्मरण जागता दाटून येते मनामध्ये भय. गतसालाचे स्मरण जागता दाटून येते मनामध्ये भय. पान हे नवे यात तरी का, पान हे नवे यात तरी का, असेल काही प्रसन्न आशय. अखंड गरजे समोर सागर, कणा कणाने खचते वाळू. अखंड गरजे समोर सागर, कणा कणाने खचते वाळू. तरी लाटही नवीन उठता, सजे किनारा तिज कुरवाळू. तरी लाटही नवीन उठता, सजे किनारा तिज कुरवाळू. स्वतः स्वतःला देत दिलासा, स्वतः स्वतःला देत दिलासा, पुसते डोळे हसता हसता. स्वतः स्वतःला देत दिलासा, पुसते डोळे हसता हसता. उभी इथे मी पसरून बाहू, उभी इथे मी पसरून बाहू, नवीन वर्षा तुझ्या स्वागता, नवीन वर्षा तुझ्या स्वागता. अशा प्रकारे कवयित्री शांताबाई शेळके यांनी या नवीन वर्षाचं स्वागत आपल्या कवितेतून अतिशय सुरेखपणे केलेले आहे. चला तर मग आजची ही कविता तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूयात पुन्हा एकदा नवीन अंतरंगासोबत, तोपर्यंत धन्यवाद.